सर्व पालकांना माझा नमस्कार. बऱ्याच पालकांची तक्रार असते की मुलं घरी असताना अजिबात अभ्यास करत नाहीत, अभ्यासाचा कंटाळा करतात. काय बरं करावं जेणेकरून मुलं उत्साहाने आणि आनंदाने अभ्यास करतील? अभ्यास कर असं सांगितलं तर मुलांना खूप कंटाळा येतो. मुलांना जबरदस्तीने अभ्यासाला बसवलं तर मुलं नापसंतीने कसाबसा अभ्यास उरकतात, पण त्यांना अभ्यास करण्यामध्ये अजिबात आनंद वाटत नाही. मुलांना अभ्यास करायला आनंद वाटेल आणि त्यांना मजा देखील येईल येईल अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या आपण वापरूया. त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक युक्ती सांगितलेली आहे. तर ती युक्ती कोणती ते आता आपण पाहूया. मुलांना म्हणा, चल आपण एक मजेशीर खेळ खेळूया. खेळ म्हटलं की मुलांना खूप मजा येते. हे वय म्हणजे त्यांचे खेळण्याचेच वय असते, त्यामुळे नैसर्गिकपणे त्यांना खेळण्यामध्ये आनंद वाटतो. आता खेळ घ्यायचा म्हणजे कोणता खेळ घेता येईल बरं? तर घरातल्या घरातच तुम्हाला एक खेळ घेता येईल. तो कोणता? तर घरात असलेल्या लाल रंगाच्या वस्तू शोधणे हा एक खेळ घेता येईल. खेळाचे नाव सांगता क्षणीच मुलांच्या चेहऱ्यावर एक आनंद आणि उत्साह दिसून येईल आणि खेळाचे नाव सांगता क्षणीच मुले लगेच वस्तू शोधायला लागतील. मुलांना घरातल्या घरातच बऱ्याच वस्तू अशा दिसून येतील ज्या लाल रंगाच्या आहेत. काहींना घरात लाल रंगाचा टॉवेल दिसेल, लाल मिरची सापडेल, कुंकू लाल रंगाचे असते ते देखील मुलं शोधून काढतील. काही जण लाल रंगाचे टोमॅटो घरातील शोधून काढतील, काहींना लाल रंगाची टिकली दिसून येईल, काही घरांच्या आसपास लाल रंगाचे गुलाब असतील, तर काहींना आईच्या लाल रंगाच्या साड्या दिसतील, तर काहींचे स्वतःचे ड्रेस देखील लाल रंगाचे असतील. हा खेळ प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या लहान विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. तर असा खेळ घेतल्याने कोणते बरं फायदे होतील? तर त्या मुलांना आनंद मिळतो, त्यांची जिज्ञासा वाढते, त्यांची निरीक्षण क्षमता वाढते, त्याचप्रमाणे शोधक वृत्ती वाढीस लागते आणि हे सर्व करत असताना मुलांचा उत्साह वाढतो. त्यामुळे अभ्यास करण्यापूर्वी जर अशा छोट्या छोट्या युक्त्या वापरून त्यांना उत्साहवर्धक वातावरण निर्माण करून दिले तर मुले आनंदाने अभ्यासाला बसतील. नमुन्यादाखल ही फक्त एक युक्ती सांगितलेली आहे, तर अशा प्रकारचे विविध रंग किंवा विविध वस्तू वापरून त्यांना तुम्ही उत्साहवर्धक वातावरण निर्माण करून देऊ शकता. त्याचप्रमाणे शोधून काढलेल्या या वस्तूंची नावं मुलांना वहीत लिहिण्यास सांगा. यामुळे त्यांचे लेखन कौशल्य विकसित होण्यास मदत होईल.